नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर आता चिनूला बाहेर आणलं आहे. चिनू घरात बसू बसू खूप कंटाळली होती, हे ना चिनू? आणि चिनू बाबा खूप आता नटखटपणा करायला लागलाय. चिनू बाबा कुठं पण लपून जातो आणि घरात भांडणं लावून देतो. <laughs> मग हे म्हणतं चिनू बाबा कुठं गेला, ते म्हणतं चिनू बाबा, सर घर पाहत हिंडतं. आणि चिनू बाबा कुठं जातो, एखाद्या जिथं खूप अडचण आहे, तिथं खूप सामान ठेवलं आहे ना, तिथं अडचणीत घुसून झोपतो. आणि आम्ही इकडं तिकडं शोधत बसतो, बाहेर शोध, इकडं शोध, बापरे चिनू बाबा कुठं गेला. आणि काय झालं, चिनू बाबा तर आत्ता होता बा इथं बसेल, आणि चिनू बाबा कुठं गेला, तर ती कुठं देवाऱ्याच्या मागं जाऊन बसली. आम्ही खूप आवाज दिले चिनू बाबाला, चिनू बाबा चिनू बाबा, पण चिनू बाबा कशाचा, चिनू बाबा गार झोपला देवाऱ्या मागं, हे ना चिनू बाबा. म्हटलं चिनू बाबा कुठं गेला बाई, सापडा ना चिनू बाबा. घराला 2-3 गरके मारले, खिडकीतून गेला का काय चिनू बाबा, तर घरामागं पण नाही, इकडं तिकडं पण नाही. मग 2-3 गरके घातल्यानंतर अजून घरात गेले, म्हटलं बाहेर तर काय दिसेना. मग म्हटलं, मग कचकड्याचा कागद वाजवला बुवा, तिला वाटेल की बुवा यांनी मला काहीतरी खायलाच टाकताय बुवा. ती झोपेतून उठून लगेच आली, झोपेतून उठून आली आणि पळतच आली. म्हटलं बापरे चिनू बाबा, तू तर घाबरवूनच देतो आम्हाला, हा कसं घाबरवतो तू आम्हाला, फार कोपऱ्यात जाऊन बसतो, असा घाबरवून देतो डेंजर, सगळेच घाबरून जातात. कारण की चिनू बाबाला आम्ही एकटं बाहेर सोडतेच नाही. दुसरी माऊ आहे ना बाहेर, तिचे पिल्लं आणि ती असे फिरताना दिसतात, मग ती खिडकीत बसते आणि त्यांची गंमत पाहते. मग तिला पण असं वाटतं की मी यांच्यासारखी बाहेर गेली पाहिजे, फिरली पाहिजे. पण आता तिला एकटं नाही सोडता येत, म्हणून तिला आता बाहेर आणलं आहे थोडंसं संध्याकाळच्या टायमाला, है ना माऊ. <laughs> इकडं तिकडं पाहती, तिला खाली जर सोडलं ना मग लगेच इकडं पळ तिकडं पळ करते, त्याच्यामुळे खाली पण सोडूशी वाटत नाही तिला. अशी गचपणात जर गेली ना तर सापडायची नाही लवकर, आणि तिला मज्जा वाटते है ना. जिन्यात वर गेली, वर गेली आणि त्या खुर्चीखाली तिथं गोण्या वगैरे ठेवले, त्या अडचणीत जाऊन झोपली. बापरे चिनू कुठं गेली, चिनू कुठं गेली. मी तर वर पण जाऊन आले, पण ती अडचणीत होती, त्याच्यामुळे मला काय दिसली नाही. या चिनू बाबामुळं घरात मला बोलणं खावं लागतं है ना. मग चिनू बाबाची काळजी नाही घेते, चिनू बाबाचं आमकं नाही, असा चिनू बाबा आहे. आणि चिनू बाबा खूप लाडका आहे आमचा, है ना चिनू बाबा.
गाडी आली गाडी, जुगजुग गाडी, गाडी आली गाडी. कुठे गाडी? जायची गाडी, जायच्या गाडीत? हा गाडीत जायचं चिनू बाबा? हा चिनू बाबा, सोडू का तुला खाली? बस झालं, चाल इकडे. चिनू गवतात नको जाऊ. हे चिनू बाबा, चला चला घरी चला आता. ए चिनू बाबा चाल. अशी पाणी उघडल्यावर खूप बरं वाटतंय, नाही तर दररोजचा पाणी चालूच होता आणि दररोजच्या पाण्याने ते वातावरण म्हणजे कसं आहे, एक दोन दिवस आला आणि उघडून गेला मग काही नाही वाटत, पण सारखा पाणी जर चालू असला तर कसं तरीच वाटतं. आता वातावरण पण छान आहे, पण पावसाने इतकी नुकसान झाली आहे, मका फार खराब झाली आहे. वावरातून मग इकडं वाहून आणली आणि घरापुढं ठेवली. आता मशीन पण केव्हा भेटतं आणि केव्हा नाही. तर हे बघा, पार अशी सडून गेली मका, काहीच कामाची राहिली नाही. सारखा पाणी चालू होता त्याच्यामुळं इतके कणसं खराब झाले की म्हणजे निम्म्याच्या वर खराबच झाले. पण आता जेवढी निघेल तेवढी आपला खर्च तर फिटून जाईल आपल्या शेती. आता पेरण्यांच्या आधी तर वावरं इतके हिरवेगार झाले, पूर्ण गवत. पिकं निंदायच्या ऐवजी आधी गवतच निंदायला आलंय. पूर्ण वावरं हिरवे हिरवे गार झाले, पूर्ण गवतच गवत. पाऊस पडल्यामुळे वातावरण खूप छान झालंय, म्हणजे ऊन नाही आता एवढं. पहिले खूप कडाक्याचं ऊन होतं, उन्हामुळं खूप उष्णता वाढली होती. आता थोडासा मस्त गारवा वाटतो आणि सगळीकडे हिरवंगार झालं आहे, त्याच्यामुळं अजूनच छान वाटतं. आणि या पावसामुळं आमचे आंब्याचे झाडं, सीताफळाची झाडं, चाफा वगैरे, लिंब वगैरे लावलेले, इतकं गवत झालं आहे, प्रमाणाच्या बाहेर गवत झालं आहे. फुलं वगैरे मस्त लागले, पण गवत लई झालं आहे आता. आता साफसफाई करावं लागेल.
तर चिनू मस्त गवत खाती, हरळ खाती चिनू. चिनू, तिकडं नको जाऊ बाळा, इकडे ये. चिनूला बरं नव्हतं वाटत, खातच नव्हती, अजिबात खात नव्हती. 2-3 दिवस तिनं खाणंच सोडून दिलं होतं. मग ती खातच नव्हती. म्हटलं हिला अशक्तपणा येईल. मग मी जबरदस्तीनं तिला आहे ना दूध पाजायची. ते दूध का होईना थोडाफार आधार होईल म्हणून चमच्या चमच्याने दूध पाजलं. तर तिसऱ्या दिवशी तिच्या अंगाचं थरकं व्हायला लागलं. बापरे, मी तर घाबरूनच गेले. म्हटलं हिचं तर थरकं होतंय. मग डॉक्टरकडं नेली आणि डॉक्टर म्हटले का आता ही पर्शियन मांजर आहे. आता आपल्या ज्या साध्या मांजरी असतात त्या बाहेर जाऊन शिकार करतात, पण ही पर्शियन मांजर आहे, हिला ऑइल शेट वगैरे लागतंच आणि अंडे. तर आमच्या घरात आम्ही अंडे वगैरे तर खात नाही, पण आमच्या चिनूसाठी आम्ही अंडे आणले आणि चिकन वगैरे नाही खात. थोडंसं चिकन मागवलं आणि ते खाऊ घातलं तिला, तेव्हा तिला थोडंसं बरं वाटलं. नाहीतर तिची तब्येत बघून जीव इतका घाबरला होता. म्हटलं बापरे, म्हटलं आमच्या चिनू बाळाला काय झालं. तर तिला आता मोकळं सोडलंय, मस्त फिरते, तिला मजा वाटते फिरायला. चिनू बाळा, तिकडं नको जाऊ, इकडे ये. चिनू बाळा चल. बघा आमची चिनू. चिनू चल, चला इकडे या, चला आता घरात चल चिनू, चला पळू नको. तिला आता पळायला जोर येईल. <laughs> जाऊ नको पळून. पळायचे नाही ना आता, घरी जायचे आपल्याला. चला आता फिरणं. चला आता घरी. घरी जायचे ग बाई, घरी जायचे आता. भूक लागली ना तुला आता? आता भूक लागली माझ्या सोन्या बाबाला. चला आता.
चला उघडा, उघडा दरवाजा. आईच्या इथं बैस. अगं बैस ना, लुळबुळी तर अशी. उघड दरवाजा.